भारतीय पत्रकारांना पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना सीमापार दहशतवाद कधी संपणार असा थेट आणि रोखठोक प्रश्न विचारला. या प्रश्नावर शाहबाज यांनी आम्ही त्यावर काम करतोय असं उत्तर दिलं. मात्र भारताशी युद्धात हरल्याच्या पुढच्या प्रश्नाला शाहबाज यांनी स्पष्टपणे उत्तर देण्याऐवजी पळ काढल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. या संवादामुळे पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी धोरणांवरील प्रश्नांची अजून अधिक चाचणी झाली आहे. बांगलादेशच्या हंगामी सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी भारतावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. त्यांनी भारताकडून खोट्या बातम्या आणि खोटे नरेटिव्ह पसरवल्याचा आरोप केलाय. भारतानं नेपाळ आणि बांगलादेश सारख्या शेजारील देशांशी संबंध सुधारण्यावर लक्ष द्यावं असं युनुस यांनी म्हटलंय. त्यांनी या देशांना पारंपरिक मैत्रीपूर्ण देश म्हणून सहकार्य वाढवण्याचं देखील आवाहन केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझामधील इस्रायल हमास युद्ध अंतिम टप्प्यात असल्याचा दावा केलाय. युद्ध संपवण्याचा करार जवळ आहे आणि गाझातील इस्रायली पोलिसांची सुटका होणार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर लवकरच युद्धबंदी होईल अशी आशाही त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. यापूर्वी ट्रम्प यांनी इस्रायल आणि हमास यांच्यात अनौपचारिक युद्धबंदीची मध्यस्थी केली होती, पण इस्रायलने चोवीस तासात या कराराचं उल्लंघन केल्याचं त्यांनी सांगितलं. इराणने इस्रायल बरोबरच्या बारा दिवसांच्या युद्धानंतरही गुप्त क्षेपणास्त्र चाचणी केली आहे. सेमनाम या प्रांतातील इमाम खेमोनी या स्पेस पोर्टवर लॉन्च पॅडवर बर्न मार्क्स आढळलेत. हे मार्क्स घन इंधन क्षेपणास्त्र प्रक्षेपण असू शकतात. इराणी खासदार मोहसेन झांगनेह यांनी I C B M चाचणीचा दावाही केलाय, मात्र अधिकृत पुष्टी झालेली नाहीये. या चाचणीमुळे इराणच्या शस्त्रास्त्र क्षमतेविषयी आंतरराष्ट्रीय चिंता वाढली असून जागतिक तज्ज्ञांकडून या घटनेचं बारकाईने निरीक्षण केलं जात आहे. डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये शुक्रवारी मुसळधार पावसामुळे पाच प्रांतात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, ज्यामुळे शेकडो लोकांना स्थलांतर करावं लागलंय. नद्या आणि ओढ्यांना पूर आल्यानं भूस्खलन आणि पूल कोसळण्याच्या घटनाही घडल्यात, ज्यात एका ट्रक चालकाला आपला जीव गमवावा लागलाय. आजुआ प्रांतातील सातशे चौऱ्याहत्तर लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. दरम्यान अटलांटिकमध्ये हंबर्टो चक्रीवादळाचा जोर वाढत असून त्याचा वेग दीडशे किलोमीटर प्रति तासापर्यंत पोहोचलाय. पुढील आठवड्याभरात अमेरिकेच्या दक्षिण पूर्व किनारपट्टीवर वारा, पाऊस आणि लाटा उसळण्याचा धोका देखील वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. व्हर्जिनियातील लाउडाऊन स्टेशनवर अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत ब्रॉडवे शैलीचं वेनार्डो सर्कस सादर केलं जात आहे. प्राण्यांविना सादर केल्या जाणाऱ्या या सर्कसमध्ये संगीत, कॉमेडी आणि जागतिक दर्जाच्या सर्कस कलांचा समावेश आहे. समर पर्यटन उत्सवाचा मुख्य भाग असलेला हा नव्वद मिनिटांचा शो कुटुंबांसाठी आकर्षण ठरलाय. दरम्यान हा एक उत्कृष्ट अनुभव असल्याची प्रतिक्रिया कॉमस्टॉक कंपनीचे सीईओ टिम स्टेफनन यांनी दिली आहे. तर संस्थापक असलेल्या केविन वेनार्डोस यांचा हा dream project the little circus that could म्हणून देखील ओळखला जातो.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मायक्रोसॉफ्टच्या ग्लोबल अफेअर्स अध्यक्षा लिझा मोनाको यांना तात्काळ काढून टाकण्याची मागणी केली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्रूथ सोशलवरील एका पोस्टमध्ये ट्रम्प यांनी मोनाकोंना भ्रष्ट आणि पूर्णपणे ट्रम्प विरोधी असं म्हटल्याचं आणि त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणल्याचा आरोप केलाय. मोनाकोंच्या भूतकाळातील सरकारी भूमिका अमेरिकेसाठी धोका निर्माण करत असल्याचं देखील ट्रम्प यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. पृथ्वीवरील ऑक्सिजन भविष्यात संपुष्टात येऊ शकतो असा इशारा नासाच्या मदतीनं करण्यात आलेल्या संशोधनात देण्यात आलाय. नेचर जिओ सायन्समध्ये प्रसिद्ध केलेल्या अभ्यासानुसार पुढील एक अब्ज वर्षात सूर्याच्या तेजस्वितेत वाढ झाल्यामुळे वनस्पतींचं अस्तित्व संकटात येईल आणि ऑक्सिजन निर्मिती थांबेल. यानंतर केवळ दहा हजार वर्षात ऑक्सिजनची पातळी दहा लाख पटानं घटेल, मिथेनचं प्रमाण वाढेल, ओझोन थर नष्ट होईल आणि अनितील किरणं थेट पृथ्वीवर पोहोचतील. परिणामी मानवासह बहुतेक जीवन नष्ट होण्याचाही धोका आहे. शास्त्रज्ञांनी या घटनेला डी ऑक्सिजनायझेशन इव्हेंट असंही म्हटलंय. युरोपातील सर्वात मोठा झापोरिझिया अणुऊर्जा प्रकल्प गेल्या तीन दिवसांपासून वीज पुरवठ्याविना असून फक्त डिझेल जनरेटरवर सुरू आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी प्रमुखांनी या परिस्थितीला अत्यंत चिंताजनक असं म्हटलं असून धोक्याचा इशाराही दिलाय. तर रशिया जाणून बुजून संकट निर्माण करत असून या प्रकल्पाचा ताबा फक्त त्यांच्याकडे आहे असं जगाला दाखवतोय असा आरोप तज्ज्ञांनी केलाय. तर केवळ डिझेल जनरेटरवर अवलंबून असलेल्या या प्रकल्पामुळे संपूर्ण जगाच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालेत. चीन तैवानवर दोन हजार सत्तावीस पर्यंत लष्करी कब्जा करण्याच्या तयारीत आहे असा धक्कादायक खुलासा आठशे पानांच्या लीक कागदपत्रातून झालाय. या गुप्त आराखड्याला रशियाची थेट साथ असून चीनला शस्त्रास्त्र, प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत दिली जात असल्याचे पुरावेही आहेत. रॉयल सोसायटी ऑफ ब्रिटिश इंटेलिजन्सने या कागदपत्रांच्या सत्यतेला दुजोरा दिलाय. शी जिनपिंग यांनी लष्कराला दोन हजार सत्तावीस हे वर्ष अंतिम लक्ष्य ठरवण्याचे आदेश दिले असून तैवानबरोबरच फिलिपिन्ससारख्या बेटांवर देखील नियंत्रण मिळवण्याचा चीनचा डाव आहे. दरम्यान अमेरिका या पार्श्वभूमीवर तैवानच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. चीनच्या हैनान प्रांताची राजधानी असलेला हौकोऊला इंडोनेशियातील सर्वात मोठं शहर जकार्ताशी जोडणारी थेट विमानसेवा आता सुरू झाली आहे. त्यामुळे दोन्ही देशांमधील कनेक्टिव्हिटी आणि देवाणघेवाणीला अधिक बळकट मिळाली आहे. या मार्गाचं पहिलं विमान हैकोऊ मेलान आंतरराष्ट्रीय विमानतळावरून निघालं आणि सुमारे चार तासांच्या प्रवासानंतर जकार्ताजवळच्या सोकर्णो हत्ता या आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं. विमानाचं स्वागत करण्यासाठी आयोजित समारंभात इंडोनेशियन सरकारी अधिकारी, चीनी राजनैतिक अधिकारी आणि विमानतळ प्रतिनिधी उपस्थित होते. ऐतिहासिक ब्रिटिश रेल्वे प्रवासाला आज दोनशे वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त शनिवारपासून सोहळा साजरा होतोय. सत्तावीस सप्टेंबर अठराशे पंचवीसला George Stephenson locomotion number one या पहिल्या सार्वजनिक वाफेवर चालणाऱ्या इंजिननं स्टॉकटन आणि डार्लिंग्टन या रेल्वे मार्गावर बेचाळीस किलोमीटर प्रवास पूर्ण केला होता. या द्विशताब्दी निमित्तानं शनिवारी लोकोमोशन नंबर वनची पुनर्संचयित प्रतिकृती मूळ मार्गावर प्रवास करणार आहे.
वायव्य चीनमधील डिंगशी शहराच्या लॉंगशी काउंटीमध्ये शनिवारी पहाटे पाच पूर्णांक माफ करा पाच वाजून पन्नास मिनिटांनी पाच पूर्णांक सहा तीव्रतेचा भूकंप झालाय. भूकंपाचा केंद्रबिंदू दहा किलोमीटर खोलीवर होता. या भूकंपात सात लोक जखमी झाले असून आठ घरं पूर्णपणे नष्ट झाली आहेत, तर एकशे दहाहून अधिक घरांचं नुकसानही झालंय. सकाळी नऊ वाजेपर्यंत लॉंगशी काउंटीमध्ये तीन पूर्णांक शून्य किंवा त्याहून अधिक तीव्रतेचे चार पुनर्धक्के देखील नोंदवण्यात आले आहेत. दरम्यान स्थानिक अग्निशमन आणि बचाव प्राधिकरणानं बचाव पथकं आणि वाहनं या भागात पाठवली असून बचाव कार्य सुरू आहे. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामध्ये मोठा एक वाद निर्माण झालाय. एकोणऐंशी वर्षीय राफी ओला शोहेद यांनी इमिग्रेशन छाप्यावेळी नागरी हक्कांची पायमल्ली झाल्याचा आरोप करत फेडरल सरकारवर तब्बल पन्नास मिलियन इतका नुकसान भरपाईचा दावा केलाय. लॉस एंजल्समध्ये कार वॉश सेंटर चालवणाऱ्या शोहेद यांना छापेमारीवेळी गंभीर दुखापत झाली होती. एजंट्सनी त्यांना जमिनीवर ढकलल्याचंही सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालंय. यावर शोहेद अधिकाऱ्यांच्या कामात अडथळा आणत असल्यानं त्यांना अटक करण्यात आल्याचं हे उत्तर जे आहे ते डीएचएसनं दिलंय. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये दागिन्यांच्या दुकानात फिल्मी स्टाईलमध्ये चोरी झाली आहे. मास्क घातलेले पंचवीस दरोडेखोर शस्त्र घेऊन एका ज्वेलर्समध्ये घुसले आणि त्यांनी जवळपास नऊ कोटी रुपये किमतीचे हिरे, दागिने आणि सोनं लुटलंय. सोशल मीडियावर याचा व्हिडिओ आता जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हातोडा, बॅग आणि बंदुका घेऊन दरोडेखोर दुकानात प्रवेश करताना स्पष्टपणे दिसत आहेत. त्यांनी काचेची कपाटं फोडली आहेत आणि मौल्यवान दागिने चोरून पसार झालेत. पोलिसांकडून सध्या सीसीटीव्हीच्या आधारे या घटनेचा तपास सुरू आहे. सोनम वांगचुक यांना शुक्रवारी अटक करण्यात आली असून त्यानंतर लेहमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. लडाखला राज्याचा दर्जा द्यावा आणि सहाव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची मागणी करणाऱ्या आंदोलनाला दोन दिवसांपूर्वी हिंसक वळण लागलं होतं. या आंदोलनात चार लोकांचा मृत्यू झाला आणि नव्वदहून अधिक जण जखमी झाले. त्यानंतर लडाख पोलीस प्रमुख एस डी सिंग जामवाल यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकानं वांगचुक यांना ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्यांनी त्यांची राजस्थानमधील जोधपूर इथल्या तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. चोवीस सप्टेंबरला लेहमध्ये झालेल्या हिंसक आंदोलनानंतर अटक करण्यात आलेले सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना सव्वीस सप्टेंबरला जोधपूर मध्यवर्ती कारागृहात नेलं गेलंय. वांगचुक यांना चोवीस तास सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली उच्च सुरक्षा वॉर्डमध्ये ठेवलं झालंय. लेहमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर वांगचुक यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आणि नंतर वांगचुक यांनी हिंसाचार भडकवल्याचा आरोपही गृह मंत्रालयानं त्यांच्यावर केलाय. या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लेहमधील इंटरनेट सेवा तात्काळ बंदही करण्यात आली आहे. यासोबतच हिंसाचार करणाऱ्या पन्नास जणांना अटकही करण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर बंद केलेल्या पर्यटन स्थळांमध्ये जम्मू काश्मीर सरकारनं बारा ठिकाणं पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली श्रीनगरमध्ये सुरक्षा बैठकीनंतर हा निर्णय घेतला गेलाय. बावीस एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्यानंतर बंद करण्यात आलेली ही पर्यटन स्थळं एकोणतीस सप्टेंबरपासून पर्यटकांसाठी खुली होतील. यात काश्मीरमधील अरू व्हॅली, याना राफ्टिंग पॉइंट, अनंतनागमधील पातशाही पार्क आणि उरीतील नियंत्रण रेषेवरील कमांड पोस्ट यांचा समावेश आहे. जम्मूमध्ये देखील काही महत्त्वाची पर्यटन स्थळं पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहेत.